तब्बल 18 महिन्यानंतर राहू करणार शनी राशीत प्रवेश, 3 राशींना मिळणार भाग्याची साथ. काही शुभ संयोग जुळून आल्याने ग्रहांचे राशी परिवर्तन होत असते आणि ग्रहांचे राशी परिवर्तन झाले तर 12ही राशींवर याचा कुठला ना कुठला प्रभाव पडताना दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहू हा 1.5 वर्षातून एकदा आपली चाल बदलत असतो. तसेच नवग्रहांमध्ये राहूला मायावी ग्रह असे देखील म्हटले जाते. राहूमुळे एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अगदी कायापालट होऊन जाते. सध्या राहू हा मीन राशीत आहे आणि मेमध्ये राहू हा शनीच्या कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. या ग्रह राशी परिवर्तन झाल्यामुळे याचा शुभ प्रभाव हा 3 राशींवर पडणार आहे. अचानक त्यांचे जीवन बदलून जाणार आहे. त्यांचे सर्व संकटे दूर होऊन त्यांना आर्थिक फायदा देखील होणार आहे. तर कोणत्या आहेत या 3 भाग्यवान राशी जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. पहिली भाग्यवान राशी आहे मेष रास. राहू हा शनीच्या राशीत प्रवेश करत असल्यामुळे याचा शुभ फायदा हा मेष राशीच्या लोकांना होणार आहे. या काळामध्ये अचानक त्यांना धनलाभ होणार आहे, आर्थिक फायदे होणार आहेत. अचानक त्यांची अपूर्ण असलेली कामे ही देखील लवकरच पूर्ण होणार आहेत. जीवनातील संकटे नकळतपणे दूर होणार आहेत आणि घरात धन येण्याचे मार्गही मोकळे होणार आहेत. या काळामध्ये त्यांना त्यांच्या करिअरमध्ये देखील चांगले बदल बघायला मिळणार आहे. जर तुम्ही कुठे पैसे गुंतवले असतील तर त्या गुंतवणुकीतून फायदा देखील होणार आहे आणि अडकलेले पैसेही तुम्हाला या काळात मिळणार आहेत. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये देखील सकारात्मक बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. नात्यात प्रेम वाढणार आहे. नोकरीच्या नवनवीन ऑफरही तुम्हाला या काळात मिळणार आहेत. दुसरी भाग्यवान राशी आहे मिथुन रास. राहूचा कुंभ राशीत होणारा प्रवेश यामुळे मिथुन राशीच्या लोकांना याचा शुभ फायदा दिसून येणार आहे. या काळात तुमचे दूरवरचे प्रवास घडणार आहेत आणि प्रवासातूनही तुम्हाला आर्थिक लाभच होणार आहे. तुमची आर्थिक अडचणी या काळात निघून जाणार आहे. हा काळ तुमच्यासाठी इतका शुभ असणार आहे की या काळात शत्रू देखील तुमच्या वाटेला जाणार नाहीत. कामातील अडथळे दूर होणार आहेत आणि हाती घेतलेल्या कार्यात यश मिळणार आहे. प्रगती ही होत राहणार आहे. तिसरी आणि शेवटची भाग्यवान राशी आहे कुंभ रास. राहूचा कुंभ राशीतच प्रवेश होत असल्यामुळे याचा मोठा फायदा हा कुंभ राशीच्या लोकांना होणार आहे. या काळात तुम्हाला शुभ फळ मिळणार आहेत. तुमच्या मेहनतीचे कष्टाचे फळही तुम्हाला या काळात मिळणार आहे. कार्यातील सर्व अडथळे दूर होऊन घराची आर्थिक प्रगती देखील होणार आहे. या काळामध्ये भाग्याची, नशिबाची पुरेपूर साथ तुम्हाला लाभणार आहे. या व्यतिरिक्त या काळामध्ये घर, वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदीचे योगही तुमचे जुळून येणार आहेत.
कुटुंबातील वादविवाद हे संपणार आहेत आणि तुमचे वर्चस्व सर्व ठिकाणी असणार आहे. या काळात तुम्ही केलेली गुंतवणूक ही तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. अचानक धनप्राप्तीचे योग आहेत. जर तुमचे कुठे पैसे अडकले असतील तर ते या काळात तुम्हाला मिळणार आहेत. आरोग्य हे देखील उत्तम राहणार आहे. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे.